म्हणून मी झोपत नाही बघ. पावणे नऊ वाजले, पाचला झोपलेलो. पाच सहा सात आठ सहा सात आठ तीन साडेतीन तास झोपलो. चला आता नॉनस्टॉप. मी ना ओणीच्या ब्रिज खाली झोपलेलो. काय यार, कस किती झोपलो असे मी ना. माझी झोप म्हणजे कुंभकर्णाची झोप आहे. शी, उठलोच नाही बरोबर नऊ. शी, खूप उशीर झाला यार. दहा अकरा बारा एक दोन, शे लेट होणार लेट. बघा rajapur च्या अगोदर हा एक दोन तीन किलोमीटर एच पीचा पंप आहे. पटकन ब्रश वगैरे फ्रेश होऊन येतो, जास्त वेळ नाही काढणार, एक पाच दहा मिनिटात. चला, उशीर झाला ना की अशी परिस्थिती असते, सगळी घाई. आता मी ना जास्त वेळ कुठे थांबणार नाही, थांबणार म्हणजे नाहीच थांबणार आहे. खूप लेट झाला यार. शी, मी म्हटलेलं एक तास दोन तास झोपेन, भरपूर जास्त झोपलो मी. आता ना rajapur च्या एक दोन तीन किलोमीटर अगोदर आहे आणि आता वाजलेत बरोबर नऊ वाजून अकरा मिनटं झाली. म्हणजे किती फास्ट <laughs> ब्रश वगैरे फ्रेश वगैरे जा होऊन आलो बघा. आता जरा पळवावी लागणार गाडी, कारण आज जर गाडी खाली नाही झाली ना तिकडे पोर्टमध्ये खूप त्रास आहे, कारण तिथे काहीच नाही आहे, काही काही म्हणजे आतमध्ये काहीच नाही आहे. जर अडकली ना आतमध्ये एंट्री करून नंतर जर गाडी अडकली, अक्षरशः एवढं भंगार जेवण आहे ना तिथे, मच्छर आहे मेन प्लस म्हणजे मच्छर आहे, आणि पाठीमागे आपली गाडी पूर्ण पॅक आहे. एक वेळ मागे जर जागा असती तर मच्छरदाणी लावून झोपलो असतो, पण पूर्ण पॅक आहे गाडी. ते एक टेन्शन आहे. एकतर खाली तरी झाली पाहिजे, नाहीतर शी काय बोलून फायदा नाही. चला पटापट जाऊया आपण. rajapur च्या अगोदर खूप दिवसानंतर काय म्हणतात ते राधाकृष्ण हॉटेलला आलोय, नाश्ता करून घेतो पटापट. पाणी बॉटल एक दे, साधी साधी नको, साधी साधी साधी.
थंड देऊ ना?
मी बोललेलो थांबणार नाही, पण उपाशी राहून काय करायचंय. पटकन नाश्ता केला, जास्त वेळ नाही का, <laughs> नॉनस्टॉप जाणार. पण नंतर ना नॉनस्टॉप जाऊन सुद्धा पोटात काय नाही, जेवण नाश्ता नाही, नंतर तिथे जेवण पण नाही, मग हालत खराब होणार. कारण मी रात्री जेवलोय ना, त्याच्यानंतर काहीच नाही ना, त्यामुळे म्हटलं नाश्ता करून घेऊया. खूप दिवसानंतर या राधाकृष्ण हॉटेलला थांबलो. पाच पाच मिनिटं सुद्धा लावली नाही, पटापट. मला आधी फास्ट जेव खाता येत नाही, तरी पण चहा वगैरे काही घेतलं नाही, फक्त मिसळ घेतली, पाणी बॉटल घेतली. चला सीट बेल्ट लावतो. मी आता ना बांद्यात पोच पोचलोय ऑलमोस्ट. हे बघा पुढे बांदा ते फ्लायओव्हर लागणार आपल्याला. कंटिन्यू आलो नॉनस्टॉप, म्हणजे थांबलोच नाहीये कुठे. त्या राधाकृष्ण हॉटेलात नाश्ता केल्यानंतर ना तिथून जो चालतोय कंटिन्यू चालतोय कंटिन्यू. आता फक्त आणि फक्त पुढे हा फ्लायओव्हर काढून पुढे कुठेतरी ना युनिफॉर्म घालण्यासाठी मी थांबणार आहे, कारण युनिफॉर्म कंपल्सरी आहे आणि डिझेल टाकायला, कारण आपला एकच पॉईंट राहिला आहे डिझेलचा. आपल्या गाडीत वजन असल्या कारणाने ना यावेळी डिझेल थोडं जास्त लागलंय. तर बांधा क्रॉस करूया, युनिफॉर्म घालूया. आणि आता काही टिपी वगैरे काढायचं नाही, कारण आज आहे तीस तारीख, आजच आज रात्री आपला टिपी संपणार आहे, त्यामुळे आपल्याला उद्यापासूनचा टिपी काय हे लोक देणार नाही. त्यामुळे लवकर आपण जाऊन खाली करूया आणि परत goa क्रॉस करून आपल्या महाराष्ट्रात येऊया. हे बघा हे बांध्यात झालेलं न नवीन फ्लायओव्हर आहे. मी एका झाडाखाली ना गाडी लावली आहे. पटकन युनिफॉर्म चेंज करतो, मग सुटूया. पावणे अकरा झाले, पावणे बारा झाले. युनिफॉर्म वगैरे घालून ना निघालोय. हा बघा समोर दिसतोय ती goa बॉर्डर आहे, गोव्यात एंट्री करणार आहे मी आता. तर इथून एक दीड तास लागेल मला. इंडियन ऑइल पंपात ना दोन हजारचं डिझेल टाकलं आहे आणि आता टेन्शन नाही, दोन हजार बस झाले. आता आपली वास्कोत गाडी खाली करून घरी पोहोचेल. पटापट जाऊया, एकदा वास्कोत पोहोचूया. वाजलेत बरोबर बारा. बघूया आता वास्कोत पोहोचायला किती वाजतायत.
तर आपण आता पोहोचलोय, हा वास्कोमध्ये पोहोचलोय बरोबर. वाजले दीड वाजलाय आणि मी जेवण वगैरे काय केलं नाही, कारण काय झालं माहिती आहे, मागे एक हॉटेल आहे, त्या हॉटेलला थांबत होतो जेवायला आणि एवढा मोठा पाऊस आला माहिती आहे. काय करू म्हटलं म्हटलं पुढे येऊया. आता इथे वास्कोत पार्क करून गाडी जेवण करायला जायचं म्हणजे पार्किंगचा प्रॉब्लेम आहे. असू दे, माझ्या गाडीमध्ये बिस्किट वगैरे काय काय आहेत, डायरेक्ट तिथे जातो पोर्टवर, तिथे जाऊन थांबूया आपण आता. त्यांना कॉल केलेला मी येतोय म्हणून, जाऊया तिथे. चला आपण ना आता वास्कोमध्ये त्या पोर्टवर पोचलो आहे बघा. पुढे गेट आहे आणि इथे एक दुकान नाही आहे, काही नाही आहे, काही नाही आहे, काहीच नाही आहे. नशीब मी गाडीमध्ये केक आहे माझ्या घेऊन ठेवलं आहे. आता या ब्रिज खाली गाडी लावतो आणि त्यांना कॉल करतो, बघूया आता कधी खाली होते गाडी. आता वाजलेत किती सांगतो, पावणे पावणे दोन नाही झाले, एक वाजून त्रेचाळीस मिनटं झाली. इथेच गाडी लावूया आपण सावळीत मस्तपैकी. इथे फायनली पोहोचलोय, <laughs> वास्कोमध्ये पोहोचलोय पोर्टवर. तर येऊ दे त्यांना, त्यांना हे डॉक पेपर सगळे देईन. अरे बा, सगळे पेपर त्यांना द्यायचे आहेत. मग ते गेट पास बनवला की नाही काय माहीत नाही. आता फोन लावत होतो त्यांनी काय उचललं नाही. तर आता आराम करूया इथे. पोचलो एकदाचा, आता टेन्शन नाही. होऊ दे खाली कधी ती कधी ती म्हणजे आजच्या दिवसात हो झाली पाहिजे, परत घरी जायचं आहे इथून. संध्याकाळचे चार वाजून गेले आणि आता त्यांचा फोन आलाय एक दहा पंधरा मिनिटाने गाडी आतमध्ये घेतो म्हणून. देवा काळजी, खरंच टेन्शनमध्ये आलेलो, बसून बसून थोडा आराम केला. आता होऊ दे एकदा खाली, घरी पोचायला आपल्याला लेट होणार, खूप लेट होणार. कारण आपल्याला इथून माझं घर तीन साडेतीन तासावर आहे, म्हणजे एक सहा वाजेपर्यंत जरी सात वाजेपर्यंत जरी खाली झाली, सात सहा सात आठ नऊ नऊ दहा वाजणार आपल्याला घरी पोचायला. बसून बसून कंटाळा आलाय. हा आल्या आला बाबा, पाच वाजले. चला. हे बघा माझ्या गाडीमध्ये ना हे लाईफ जॅकेट आणून ठेवले. काय चाललंय काय समजत नाही. आतमध्ये गाडी आणली आहे पण परत पुढच्या त्या गेटवर गेटवर थांबवलं त्यांनी आणि आता तिथून पुढे तिथून पुढे कधी सोडणार काय माहिती. पूर्ण चिखल आहे सगळीकडे, बघा दिसतोय, सगळीकडे चिखल आहे. अगदी बोटीच्या बाजूला आलोय, बघा बोट लागली आहे. आणि हे काय लाईफ जॅकेट माझ्या गाडीत आणून ठेवलेत, वास येतोय भरपूर. कुठे खाली करणार काय माहिती. गाडीच्या टायरची हालत बघा काय झाली. व्हिडिओ काढायला मला परमिशन भेटलेली आहे, <laughs> काही प्रॉब्लेम नाही. फक्त गाडीच्या बाहेर उतरू शकत नाही कारण माझ्याकडे हेल्मेट नाही आहे, त्यामुळे त्यांनी हेल्मेट दिलं नाही मला. मगापासून मी तिथे गेटवर मोबाईल यूज करायला अलाउड नव्हतं. आता बरोबर बोटीच्या बाजूला आहे, तर आता खाली कुठे करणार. <coughs> मगापासून मी ना फोनवर बोलायला घाबरत होतो कारण मोबाईल काढून घेतील काय. आणि ना गाडीची अवस्था अतिशय एकदम खराब झाली आहे. एवढा चिखल आहे काय बघा, चिखल बघा किती, गाडी पूर्ण लोळ हे झाली आहे, घाण झाली आहे घाण, पुढून पण आणि मागून पण. आपला माल ना आणलाय तो ह्याच बोटीत खाली होणार आहे. इथे बोट लागली आहे, तिकडे पण बोट लागली आहे, ती बघा मोठी बोट आहे, ती इथेच खाली होणार आहे या बोटमध्ये. कुठे करतात आता काय माहिती. ते पुढे चाललेत, हे सांगतील तिथे गाडी नेऊन लावायची. बघूया कुठे सांगतायत. आता ना इथे गाडीतनं जर खाली उतरलो वाट लागणार पायाची, एवढा चिखल आहे. शी, इथे त्याने मगाशी चिखल, एक जण बसलेला त्याने संपूर्ण घाण केली. इथेच खाली होणार I think. आता जाम भूक लागली खरंच खरंच, काय करतायत काय समजत नाही. इथे मुवमेंट सुरू आहे एक, काय माहिती आहे बघा, ते कॉईल येत आहेत ते वरती बोटमध्ये घेऊन जात आहेत. आणि मला वाटतं या चिखल आहे संपूर्ण, कुठे लावणार गाडी, संपूर्ण चिखल आहे. हे बघा काय कंडिशन आहे बघा. एक जरी पॅकेज जरी खाली उतर पडलं ना घाण होऊन जाणार. गाडीतनं उतरायला पण देत नाहीयेत हेल्मेट नाही म्हणून. अहो, सगळा चिखलातच माल उतरतायत, पूर्ण चिखल आहे, जाळी सोडली वरून आणि त्याच्यात माल उतरणारा. काय बघा कंडिशन, शी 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 शी, पूरा गंदा हो गया होगा. अभी उसके ऊपर डालेगा तो वो जाली का कीचड़ पूरा लगे पूरा लगेगा वो.
आपले ना हे बघा जाळीची काय कंडिशन केली आहे बघा ती. हो माका वाटतं क्रेनीचो ड्रायव्हर ना ऑपरेटर तयार हा वाटता, काय खंय चलयता. हे बघा नऊ पार्सल राहिलेत, हे आपले एवढंच राहिलंय आता. बघा झालं आता, शेवटचे पार्सल आहे, नऊ पार्सल. गाडी साईडला घेतो. साडेसातला ना गाडी खाली झाली. आता ह्याच्या पुढे या पोर्टमधून shipyard मध्ये आहे मी आता. इथून बाहेर पडायला किती वेळ लागतोय काय सांगता येत नाही. मी इमॅजिन केलेलं सातला जर निघालो ना, आठ नऊ दहा दहा वाजेपर्यंत घरी पोचेन, पण आता इथेच साडेसात झाले. याच्या पुढे निघणार कधी? बारा वाजणार घरी पोचायला नक्कीच. आता बाहेरच जेवायचं, दुपारी काय जेवलो नाहीये, बाहेर जेवणार मी. <laughs> काय रे देवा. हे बघा बोर्ड एवढी मोठी आहे. पुऱ्या बोर्डमध्ये ना चिखलच चिखल आहे. हे बघा काय चिखल आहे बघा. शी. <laughs> फायनली बाहेर पडलो बाबा पावणे आठ वाजता. आता हे लाईफ जॅकेट आहेत ते काय ते काढून घेऊ दे आणि मला काय ते पेपरवर साईन देऊ दे. आणि वैताग आलाय. चलो बाय. त्या लोकांनी खाली केली माझी गाडी. ते काय काय घेऊन आलेले बघा, लाईफ जॅकेट बिकेट. त्यांची गाडी चालू होत नाही. चलो बाय बाय, आराम से आराम से, bye bye, good night good night. चला बाबा, पहिला आधी जेवणार कुठेतरी. बरोबर. इथे ना दसरा आहे त्यामुळे इथे ना हे बघा गोंडे आहेत, एकशे साठ रुपये किलो सांगतायत. Vasco मध्ये आहे मी आता, एक किलो घेतो. गुगल पे घातले एक किलो, मी मिक्स दे. एकशे साठ रुपये किलो. तुमच्या इकडे किती रुपये तुम्ही कमेंट करून सांगा. गोव्यात तर एवढे दरवर्षी मला महागच भेटतात, कारण मी मागे ना पुण्यात नाही येत होतो, एकशे दीडशे रुपयाला दोन किलो काहीतरी देत होते, आणि इथे आपल्या इकडे याच्यापेक्षा महाग असणार, दोनशे रुपयाला किलो.
हा पोचलो, घरी पोचलोय. सव्वा तर मी घरी पोचलोय, सव्वा अकरा वाजलेत आणि एवढा वेळ लागला. वाटेत जेवण वगैरे केलं, मी काय शूट नाही केलं, मला डोकं दुखतंय माझं, गरगरतंय डोकं. मस्त गरम पाण्याची आंघोळ करून झोपणार आहे, आराम करायचा आहे मला. चला बघूया अयान जागा आहे का बघूया. सव्वा अकरा झाले, जागा असणार, बारा वाजेपर्यंत असतो, बघूया चला. मंदिरात ना भजन सुरू आहे. गाडी कोणाची? आमच्या घरी कोण आलंय? ही सचिनची गाडी आहे, सचिन काकांची गाडी. फायनली घरी पोचलो, फायनली. अरे ए नंगू, ए नंगुड्या,
पप्पा, मी तीन वाजता केलं.
हो का?
हो.
हा हे घे तुझे कुरकुरे आणि चॉकलेट नको.
काय ते
चॉकलेट पण आणलं?
ते टोपी आहे.
कोणी आणलं?
पप्पाने.
मला ते हे काय
अरे टाकून नाही द्यायचं.
पप्पा पप्पा आमचा पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पायाची मांडे बसले गणपती.
का दे मला, हे दे, खा कुरकुरे दे, दे रे, दे रे,
नाही नाही नाही. ठीक आहे.
दे ना रे. तर मित्रांनो हा ब्लॉग तुम्हाला कसा, आईने काजू दिले. आता आंघोळ विंघोळ करतो जरा, आलोय तो जरा बसतोय, अयान चॉकलेट खातोय. आणि सुचिता ग
दांडिया खेळायला जाता.
हम्म दांडिया खेळाक जाता आया, जाऊन इला जाऊन इला.
गेले घे.
तर हा माझा प्रवास कसा वाटला कालचा तो नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पोर्टमध्ये गाडी खाली करायची असेल पेशन्स पाहिजे, पेशन्स, खूप पेशन्स पाहिजे. मंदिरात ना भजन सुरू आहे.
खूप आहे.
तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हे झाले मला एवढं हे. मला दे.